श्री स्वामी समर्थ. नमस्ते. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते आहे. तर आजची आपली रेसिपी आहे व्हेज patties. त्यासाठी मी इथे हे एक वाटी मैदा चाळून घेतला आहे. त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेते. थोडासा ओवा घेतला आहे, तो हातावर मी चोळून घालते, त्याच्यामुळे स्वाद छान येतो ओव्याचा. आणि थोडंसं मीठ घालते, जसं पीठ असेल त्याप्रमाणे चवीप्रमाणे तुम्ही घालून घ्या मीठ. हे व्यवस्थित मिक्स करून घेते. इथे आता मी तेल, ओवा आणि मीठ घालून छान असं मिक्स करून घेतलं आहे. अशी मुठी बनायला पाहिजे आपली अशी. तर आता ही मुठी बनते, तर मी याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालते आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा, पातळ नाही करायचा, थोडं थोडं पाणी घालायचं आहे. आणि हे मळून मी पीठ ठेवून देणार आहे. इथे आता मी पीठ मळून घेतलं आणि घट्टसा गोळा केला आहे, पातळ नाही ठेवला आहे जास्त. आता मी झाकून ठेवून देते. पीठ मळून मी ठेवून दिलं. आता इथे मी हे दोन बटाटे घेतलेत, उकडून सोलून घेतलेत, ते पण बारीक कापून घेते मी आता. आता एक वाटी हिरवा वाटाणा घेतला आहे आणि तो उकडून थोडासा मॅश करून घेतला आहे, जास्तही नाही. आता आपण हे फोडणीला घालूया. बटाटा मी कापून घेते. इथे आपण व्हेज patties साठी लागणारी भाजी बनवून घेऊया. इथे मी भांडं ठेवलं आहे, पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेते. तेल व्यवस्थित गरम होऊ दे. इथे तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घालून घेते, थोडंसं हिंग, पाव चमचा कढीपत्ता घालते आणि आलं लसूण पेस्ट आहे एक चमचा. मी इथे पेस्ट घेतली आहे, तुम्ही आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतला जाडसर तरी चालेल. हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. इथे आलं आणि लसूण पेस्ट घालून मी हिरव्या मिरची आलं लसूण पेस्ट थोडंसं परतून घेतलं आहे त्यामध्ये. आता आपण मसाले घालून घेऊ. इथे मी अर्धा चमचा मिरची पावडर घेतली, अर्धा चमचा धना पावडर, थोडीशी हळद, पाव चमचा गरम मसाला, जास्त नाही घालायचं आहे, चाट मसाला आहे अर्धा चमचा, थोडीशी कोथिंबीर घालते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मसाले घालून हे मिक्स केलं, त्यामध्ये हा मॅश केलेला उकडलेला वाटाणा घालून घेते. हा बटाटा आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेते.
अर्धा चमचा घालते मी आणि छान असं एकजीव करून घेते, मिक्स करून एकदम. इथे भाजी घालून पाच मिनटं मी शिजवून घेतली आहे. फक्त मसाले शिजायसाठी बटाटा आणि वाटाणा आपला शिजलेला होता. आता गॅस बंद करते आणि भाजी मी थंड करून घेते. आपली भाजी थंड होते तोपर्यंत आपण इथे थोडंसं पीठ मळून घेते. परत मी इथे पीठ मी मळून घेतलं, छोटासा एक गोळा काढून घेतला आहे. इथे लाटणी पोळपाट घेतला आहे मी आणि आता ही पातळ एकदम पोळी लाटून घ्यायची आहे, जास्त जाड नाही ठेवायची. मी आता इथे अशी पातळ छान अशी पोळी लाटून घेतली आहे, जास्त जाडी नाही ठेवायची. दाखवते मी तुम्हाला, हे बघा. अशाच मी आता बाकी सर्व पोळ्या लाटून घेते. सर्व पोळ्या मी लाटून घेतले. तर इथे आता मी साठा बनवते. साठ्यासाठी मी हे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले, त्यामध्ये दोन चमचे मी तेल घालते आणि छान असं मिक्स करून घेते क्रीमसारखं एकदम. इथे आता मी हे साठा बनवून घेतलं आहे, ते थोडं बाजूला ठेवते. इथे मी एक पोळी घेतली, आता त्यावर साठा लावून घेऊया. सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं, हातानेच लावते मी आणि सगळीकडे व्यवस्थित सारखं लागलं जाईल. इथे मी साठा लावून घेतला, त्यावर आता ही दुसरी पोळी ठेवून देते, ह्याला पण लावून घेऊया. अशा मी पाच पोळ्या बनवल्या आहेत. तर आता सर्व एकावर एक असे मी साठा लावून ठेवून घेते करून. इथे मी सर्व पोळ्या एकावर एक ठेवून घेतल्या साठा लावून. आता ही वरची पोळी शेवटची होती, त्याला पण साठा लावून घेतला आहे. आणि आता आपण याचा रोल बनवून घेऊया आणि कापून घेते मी, जास्त मोठंही नाही कापायचे. इथे मी कापून घेतलं आणि एक छोटा गोळा घेतला आहे आणि तो लाटून घेते. इथे मी असे लाटून घेतलं आहे, छोटा पुरीच्या आकारा एवढा आहे, थोडा मोठा. तर आता आपण याला चौकोनी कापून घेऊया. इथे आता हे चौकोनी कापून घेतलं, त्यामध्ये भाजी भरून घेऊ. थोडीशीच भरायची, जास्तही नाही. तर जास्त मोठे असेल लाटलेलं तर जास्त भरू शकतो. आणि असं पूर्ण बंद करून घ्यायचं सगळ्या बाजूने.
असेच मी आता बाकी सर्व बनवून घेते. ते आता तेल गरम झालं की बघते मी, तेल गरम करत ठेवलेलं, तेल झालं आहे गरम. आता आपण हे patties तळून घेऊया. एका वेळेला मी दोनच घालणार आहे तळायला. गॅस मीडियम ठेवला आहे आणि एका बाजूने छान असा तळला गेला की नंतर मी पलटून घेणार. आलटून पलटून हे छान असे तळून घ्यायचे फ्राय करून. इथे आपले हे patties आता तयार झालेत. हे बघा मस्त छान असे मी काढून घेते आणि बाकी पण आता मी असे तळून घेते. इथे आपले व्हेज patties तयार आहेत, मस्त छान झाले आहेत असे. हे बघा लेअर पण आली, छान दिसतात आहेत. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.